ज्यावेळी मोबाईल फोन नव्हते त्यावेळी बऱ्याच जणांच्या घरी लँडलाईन टेलिफोन होते. मोबाईलवर एखाद्याला टाळायचं झालं तर आपण त्याला मी जरा बाहेरगावी आहे किंवा मी जरा ड्रायव्हिंग करतोय, नंतर फोन करतो असं म्हणून त्याला टाळता येत होतं. पण लँडलाईन फोनवर मात्र मी घरात नाही म्हणून सांग असं सांगण्याशिवाय पर्याय नसतो. असाच एक नवरा जेवत होता, बायको त्याला वाढत होती. तेवढ्यात लँडलाईन फोन वाजला. फोन जर माझा असेल तर मी घरात नाही म्हणून सांग, नवरा घाईघाईनं म्हणाला. पत्नीनं फोन उचलला. पलीकडून कोणीतरी बोलल्यानंतर ती म्हणाली, आमचे मालक आज घरात आहेत, जेवायला लागलेत, असं म्हणून तिनं फोन ठेवला. नवरा वैतागला आणि म्हणाला, तुला काय अक्कल आहे काय? मी घरात नाही म्हणून सांग असं सांगायला सांगितलं होतं तुला. मी घरात आहे असं का सांगितलंस? गप बसा हो, बायको कावून म्हणाली. फोन तुमचा नव्हता, माझा होता.